घाणेवाडी जलाशय मोजतोय शेवटच्या घटका, उद्योजकासह सामाजिक कार्यकर्त्यांनी घेतली मनपा आयुक्तांची भेट. गेल्या अनेक वर्षापासून जालना शहराची तहान भागविणाऱ्या घाणेवाडी जलाशयावर आज मोठं संकट कोसळलंय. जालना शहरवासियांना जगविणाऱ्या धरणाचं अस्तित्वच आज धोक्यात आलंय. त्यामुळे या तलावाला शहरवासियांनी जगवलं पाहिजे आणि त्यासाठी सर्वांनी धावून आलं पाहिजे. आपल्याला ज्याने जीवदान दिलं त्याला आपण जीवदान दिलं पाहिजे, ही आपली संस्कृती आहे. त्यामुळे आज सोमवार दिनांक 20 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता जालना शहरातील प्रसिद्ध उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते आणि विविध सामाजिक संस्थांनी मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांची भेट घेतली असून धरणाला वाचविण्याची विनंती केली आहे. खरं तर हे धरण खूप वर्षापासून सलाईनवर आहे. त्याला गाळ उपसा करून तसेच दुरुस्ती करून मजबूत करण्याची गरज होती, परंतु त्याकडे जालना महापालिकेने लक्षच दिलं नाही. शिवाय या तलावाचा सांडवा फुटायला आला तरी देखील त्याची दुरुस्ती केली नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. विशेष म्हणजे याकडे जालना शहरातील नागरिकांनी देखील लक्ष दिलं नाही. त्यामुळे हा प्रश्न तसा अडगळीतच पडून राहिलाय. आता वेळ आली आहे तलावाचं संरक्षण करण्याची. त्यामुळे जालना शहरातील उद्योजक, व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक आणि सामाजिक संस्थांनी पुढाकार घेतला असून आज मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांची भेट घेऊन तलावाची दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी प्रसिद्ध उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते तसेच सामाजिक संस्थांनी मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांची भेट घेऊन धरण दुरुस्त करण्याची मागणी केली आहे.